5 वर्षात मी माझ्या मम्मीजवळ पहिल्यांदा रडले होते. मी स्वतःला रोखूच नाही शकले की मला होणारा त्रास मी कधी तिला सांगितला नव्हता, पण काही गोष्टी अशा घडून गेल्या ना, मी स्वतःला नाही रोखू शकले आणि म्हणून हा डिसिजन घेतला. मी आजपर्यंत कधीच नाही सांगितलं की मला हा त्रास होतो आहे, मला ते होतं आहे, ते होतं आहे. मी कधीच काही बोलली नव्हती. पण आज तिनं कानानं ऐकलं कसे बोलतात कसे नाही आहेत सगळेच, त्यामुळं बस म्हणले आता नाही सहन करायचं आहे सगळं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसं आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की माझा एक ब्लॉग असा येईल, त्यामध्ये हे सगळं असेल. मला पण माहीत नव्हतं की, मी तर म्हटलं होतं की जेव्हा माझं सोनू शाळेत जाईल ना तेव्हा मी ब्लॉग कमी करेन किंवा करेन का नाही याची पण गॅरंटी नाही आहे. तसं पण त्यातनं सोनू शाळेत जायला लागल्यापासून माझे मोडके तोडके ब्लॉग तर येत होते, तुम्ही बघत असाल. तिथूनच आमचं फिसकटायला सुरुवात झालं असं म्हणेलच मी, कारण तिथून आमच्या आयुष्याला वाट लागायला सुरुवात झाली होती. तसं पण सावरत आवरत सावरत आवरत मी चाललं होतं. म्हणजे मी संसार वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला होता. तुम्ही म्हणाल की नसेल केला किंवा नाते इतक्या सहजासहजी तुटत नाही असं पण मला कमेंट आल्या होत्या. मी खरं सांगते, मी लय प्रयत्न केला सगळ्या गोष्टी. मी 5-6 वर्ष नातं टिकवूनच ठेवलं होतं. मी ज्या परिस्थितीनं आले ना तुम्हाला नाही माहिती. माझं आयुष्य मी माझ्या आईबाबाच्या घरी ना गरिबीतनं दिवस काढले, पण राणीसारखे राहिले होते मी. पण तिकडे गेल्यानंतर माझी अवस्था काय झाली होती नाही माझी मला माहीत आहे. ज्यांनी माझे पहिले ब्लॉग बघितला असेल त्यामध्ये बघितलं तुम्ही की मला कपडे नसायचे व्यवस्थित किंवा भरपूर साऱ्या गोष्टी अशा आहेत. त्याच्या आधीच्या लाईफ तर माझी कॅमेऱ्यापुढे नव्हती माझ्याकडे, तेव्हा फोन पण नव्हता, काही नव्हतं. ती लाईफ तर खूप विचित्र होती. म्हणजे एक टाईम आणायला महाग म्हटलं तरी चालेल असं होतं आमचं काय. पण आता कुठेतरी चांगला दिवस यायला लागलं तर लोकांना नाही बघवत आणि पाय ओढणारे, मागं खेचणारे जेवढे लांबचे पण असतात तेवढ्या जवळचे पण असतात, असंच काहीतरी. पण समोरच्या व्यक्तीला समजायला पाहिजे की आपण ज्या परिस्थितीतनं वर आलो आहे त्यावेळेस कुणी आपल्याला साथ दिली नाही. त्यावेळेस भक्कम उभी होती ती म्हणजे बायको होती. मी त्याच्या कुठल्याच परिस्थितीत म्हणजे वाईट जेव्हा परिस्थिती होती ना, घरातनं बाहेर काढलं, सगळ्या गोष्टी घडल्या, तेव्हा मी कधीच त्यांची साथ सोडून दिली नव्हती. मला काही देऊ नका, एक टाईम आण नसलं तरी चालेल, पण मी राहीन तुमच्यासोबत, एवढ्यापर्यंत होतं. पण आज तो व्यक्ती जर विसरत असेल की मी त्याला अशी साथ दिली, किंवा मी पण शांत नव्हते जेव्हा माझ्याकडं फोन आला तेव्हा मी सोशल मीडियावर आले, त्यातनं माझे पण थोडेफार अर्निंग झालेली, मी पण थोडंफार कमवलं, पण मी स्वतःसाठी जास्त न करता मी घरातसाठी केलं सगळ्या गोष्टी. पण त्यांना नाही आहे किंमत त्या सगळ्या गोष्टीची, का नाही आहे का ते आता त्यांची त्यांनाच माहिती. आणि आता मी सगळं देवाच्या भरोशावर सोडलं की जे होईल ते होईल. माझा संसार करून जर चांगलं नसेल होणार तर संसार तुटून माझं आयुष्य चांगलं होणार असेल ना, तर देव मला माझ्या देवावर विश्वास आहे की तो कधी माझं वाईट करणार नाही आहे. जे होईल ते होईल.
आणि बरेच जण म्हणले की सोशल मीडियावर कशाला सांगते काय, नव्हतं सांगायचं, पण तुम्हीच मला नंतर प्रश्न केला असता की तू एकटीच का दिसते असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी. त्यामुळं कधीतरी सांगावंच लागणार आहे, तर आत्ता सांगून टाकलेलं बरं. आणि जर मी इथे राहिले असते ना तर तुम्हाला भरपूर सारा संशय आला असता, पण मी तिथे राहिल्यामुळे तुम्हाला संशय नाही येणार. पण थोडंफार समजूनच जातं आपल्या वातावरणात किंवा बोलण्यात, त्या सगळ्या गोष्टीतनं बदलातनं समजूनच जातं की काहीतरी झालं आहे म्हणून. बस मी लपवायचं म्हणलं तरी लपवलं असतं. आणि मला आता तिकडे जाणं भाग आहे, कारण मी माझ्यामुळं सोनूच्या शाळेचं म्हणजे तिच्या भविष्याचं वाटोळं नाही करू शकत, त्यामुळं मला तिकडे जावं लागणार आहे. आणि म्हणजे असं नाही आहे की मी ह्याच वर्षी तिकडे राहील, सोनूचं ॲडमिशन केलं आहे म्हणून तिच्या शाळा तर मी तिकडेच करेल. मी लेकराचं वाटोळं नाही करायचं मला, बस एवढंच. आणि ब्लॉग नाही करू वाटत, पण तुमच्या कमेंट होत्या की काय झालं आहे सांग. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की सांगू नको सांगू नको असं होतं आहे की उगाच आपण आपली इज्जत चव्हाट्यावर मांडल्यासारखी होती. पण जी इज्जत नाही आहे ती इज्जत लपवायची का असं झालं आहे माझं काम. मी त्यांचा विचार करते, पण ते माझा विचार कधी केला नाही त्यांनी. आज लग्नाला इतकी वर्ष झाली ना, कधी मला त्यांनी अशी इज्जत मान पान तो त्यांनी दिला नाही आहे, तरी पण मी सगळ्यांना सांगते, तुम्ही मला कमेंट करता तरी मी सांगत असते की माझे घरातली माणसं चांगले आहेत, कारण तुम्हाला सांगून पटणार नाही, त्यापेक्षा चांगले आहेत म्हणलेले चांगले. जाऊ द्यात, जे होईल ते चांगलं होईल आणि लवकरच जाईल मी. आता कसं पाऊस सुरू आहे ना, सकाळचाच पाऊस येतो, मग मला घालवायसाठी कोणी नसतं, तर तिकडे जाईल तेव्हा तुम्ही तिकडचे ब्लॉग बघाच. लाईफ चेंज. तसं मी इथं पण सोनूला शाळेत घालू शकते, पण ना मॅडमचा कंटिन्यू फोन येतो आणि मी एक पण फोन उचलला नाही. मला भरपूर जणांचे मेसेज फोन येतात, पण मी त्या कंडिशनमध्ये नाही आहे की मी कोणासंग बोलू, हे करू ते करू, त्यामुळं मी कोणाच्याही प्रश्नाला उत्तरच नाही दिलेलं. आणि नाटकं वगैरे नाही, हे रिअल आहे. जे घरातल्यांना माहीत असेल, माझे रिलेटिव्ह असतील ना त्यांना माहीतच असणार आहे, ते ब्लॉग बघतातच, ते काही चुकवणार नाही आहेत, तर त्यांना माहीत आहे ही गोष्ट किती खरी आहे आणि किती खोटी आहे ते. आमचा कॉन्टॅक्ट नाही आहे, जेव्हा जी बोलणं झालं त्याच्यानंतर ना फोन नाही, काय नाही काय नाही. तू तुझ्या परीनं बरं, मी माझ्या परीनं बरं. तूही चांगलं आयुष्य जग आणि आम्हाला पण बिना टेन्शने बिना टॉर्चरचं आयुष्य जगू दे. बऱ्याच जणांचे कमेंट होते, खरंच आमचं आत्ता कुठेतरी चांगलं व्हायला लागलं ना. मला तेच आठवतं की मी ज्या कंडिशनमधनं बाहेर पडले ना, म्हणजे घरातनं बाहेर काढलं आणि नंतरनं सपरात, नंतर शेड, नंतर भाड्याचं घर आणि आता हक्काचं घर, ते सगळं माझ्यासाठी एक स्वप्न होतं की खरंच माझं आयुष्य एका पिक्चरसारखं चाललं होतं. गरीब, नंतर थोडं असं असं चाललं होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं असं. जाऊ देत, जे होईल ते होईल. मी ब्लॉग जास्त मोठा नाही बनवत. ब्लॉग बनवायसाठी मला इकडे यावं लागतं, नाहीतर जास्त आम्ही ह्या घरात नसतो, तिकडेच असतो. पण तिथं मी नाही बोलू शकत, तिथे कंटिन्यू असतात कुणी ना कुणी, त्यामुळं.
तर चला, सोनू तिकडं आहे, मी जाते आता तिकडे. काय बोलू मला समजत नाही. मला भरपूर काय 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 बोलायचं आहे, जे मलाच वाटते की मी बोलू का नको बोलू, हे कितपत योग्य आहे कितपत नाही अयोग्य आहे हे मला समजेना. पण मनात ठेवून पण नाही चालणार. तुम्हाला मी एक खरी गोष्ट सांगते, लग्न झाल्यापासनं मी मम्मीजवळ म्हणजे लग्न करून गेल्यानंतरच रडले असेल तेव्हा, आणि सोनू झाल्यानंतर इथनं जाताना दुःख झालेलं, म्हणजे एकदाचं एकाच वर्षात ते सगळं घडलं होतं. नंतर ना आज पहिल्यांदा मी माझ्या मम्मीजवळ रडली होती, म्हणजे मला मनापासूनच वाईट वाटत होतं त्या गोष्टीचं. तर मला जो त्रास होत होता तो मी कधीच घरी सांगितला नव्हता, जे काही आहे, कारण माझ्या मम्मीनं माझं लग्न लावून दिलेलं, त्यामुळं तिला मला दुःखी करायचं नव्हतं की तुझ्यामुळं वाटोळं झालं. ऑलरेडी मी तिला भरपूर वेळा म्हटले, तर मला ते म्हणायचं नव्हतं. पण त्या दिवशी ना एक व्हिडिओ म्हणजे काही गोष्टी अशा घडून गेल्या ना, मी स्वतःला आवरूच नाही शकले आणि होऊन गेलं ते तसं. पण 5 वर्षात 6 वर्षात मी पहिल्यांदा माझ्या मम्मीजवळ रडले असेल आणि त्यामुळं हा डिसिजन मम्मीने घेतला की बस झालं आता, नाही सहन करायचं. मी याच्या आधी पण तुम्हाला सांगितलं, जेव्हा आमची वाईट वेळ होती तेव्हा आमच्या मम्मीने आम्हाला भरपूर साथ दिलेली सगळ्या गोष्टीत. म्हणजे माझ्या घरची काही माहेरची पण काही जहागीरदारी वतू नाही चाललेली, पण त्यातनं पण त्यांनी भरपूर साथ दिली होती आम्हाला. त्या साथीची ह्यांना किंमत नाही आहे किंवा वेळाला पडलेल्यांची त्यांच्या माणसांनी आमच्यावर हालातीचे दिवस आणलं. म्हणजे माझ्या लेकराला घेऊन कसं कसं राहिलो आम्ही, आमच्या मला माहिती. पण माझ्या आईवडिलांनी मला सावरलं, त्यांना सावरलं, पोटच्या लेकरावाने त्यांना जीव लावतं, सगळ्या कपड्याला त्याला पण कधी मला जे घेतलं ते त्यांना घेतलं, असं सणावाराला नाही, आधीमध्ये पण चप्पल या सगळ्या गोष्टी त्यांना घेतल्या. पण त्यांना त्या ह्याची किंमत नाही. शेवट वळणाचं पाणी वळणावर जाणार एवढंच म्हणेल. जाऊ दे, चला जाते मी तिकडं, सोनू एकटीच आहे तिकडं.